राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. जे बहुता एका अवांतरू अहंकाराचा भूतसंचारू जाहला म्हणून विसरू आत्मबोधाचा. महाराज, अध्याय 7वा हा विज्ञानयोग सुरू आहे. विज्ञान योगामध्ये मागच्या प्रवचनामध्ये आपण एक आपलं जे माया नदीचं होतं ते एक विवेचन बघितलं. त्याच्यानंतर माया नदीचं असलेलं स्वरूप बघितलं. माया नदी कशी तरून जाता येते हे भगवंतांनी सांगितलं, ते बघितलं. योगी, अत्यंत विद्वान, अत्यंत शरीराने सामर्थ्यवान असलेले हे सगळे कसे या मायानदीमध्ये बुडतात आणि फक्त आणि फक्त शुद्ध भाव कसा या मायानदीमध्ये तरंगतो हे आपण मागच्या प्रवचनामध्ये बघितलं. याचा पुढचा जो श्लोक आहे, न मा दुष्कृतनो मुढाः प्रपद्यन्ते नराधमाः, हा जो श्लोक आहे याच्या श्लोकांमध्ये 2, 15 आणि 16 नंबरचे जे श्लोक आहेत, चतुर्विधा भजन्ते मा जना सुकृतिनो अर्जुन, हे दोन वेगवेगळे श्लोक आहेत. या दोन श्लोकांचं जवळजवळ एक 18-20 ओव्यांमध्ये हे सगळं केलेलं आहे विवेचन माऊलींनी. आणि या विवेचनामध्ये माऊलींनी याचा जो एक भाग मांडला आहे, पहिल्या जे बहुता एका अवांतरू अहंकाराचा भूतसंचारू जाहला म्हणून विसरू आत्मबोधाचा, ते वेळी नियमाचे वस्त्र नाठवे पुढील अधोगती लाज नेणवे आणि करिताती जे न करावे वेदू म्हणे. आता या दोन ओवींचा ज्यावेळेला आपण विचार करतोय महाराज, या दोन ओवींमध्ये जी पहिली महाराज ओवी आहे ना, जे बहुता एका अवांतरू अहंकाराचा भूतसंचार, सर्व जेवढी लोक आपण बघितली ज्यांच्यामध्ये हा भाव नाही, हा शुद्ध भाव नाही, त्याशिवाय असणारे ते सगळे यांच्यामध्ये अहंकाराचा भूतसंचारू म्हणजे अहंकार अत्यंत काठोकाठ भरलेला असतो त्या व्यक्तींबद्दलचं हे सगळं महाराज विवेचन आहे.
जाहला म्हणून विसरू आत्मबोधाचा, ज्याच्या शरीरामध्ये अहंकार काठोकाठ नखशिखांत भरलेला आहे त्याला आत्मबोधाचा विसर पडलेला आहे. आत्मबोधाच्या जवळपासही तो नाही, म्हणजे भगवंताच्या माया नदीमध्ये तो तरणार नाही, तो आकंठ बुडालेला आहे. हा या श्लोकाचा एक साधा मार्मिक भावार्थ आहे. ते वेळी नियमाचे वस्त्र नाठवे. आपण आठवे शब्द दरवेळा वापरतो महाराज, पण नाठवे आठवणारा नाही म्हणजे नाठवे हा शब्द आपण वापरत नाही, प्रचलित नाही. खरं हे शब्द आपण वापरायला पाहिजे. ते वेळी नियमाचे वस्त्र नाठवे, पुढील अधोगती लाज नेणवे. पुढील जे अधोगती येणार आहे ते जे नियम आहेत समाजाचे, शास्त्राचे, ते नियमसुद्धा आठवत नाहीत. समोर येणारी अधोगती, त्याच्यामुळे आपली लाज येणार आहे, आपल्याला लाज वाटणार आहे, ते सुद्धा ज्याला समजत नाही. आणि करिताती जे न करावे वेद म्हणे, आणि ते जे करतात असं करतात जे वेदशास्त्र नाही म्हणतं, नेमकं तेच ती सगळे लोक करतात ज्याचा काठोकाठ अहंकाराचा देह भरलेला आहे. महाराज, ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्या या रोजच्या जीवनाशी काय संबंध आहे याचा ज्यावेळेला तुम्ही विचार कराल ना महाराज, त्यावेळेला तुम्हाला असं दिसेल, अनेक वेळेला ज्ञानेश्वरीमध्ये कुलीन स्त्री, पतिव्रता स्त्री म्हणून तिचा एक उल्लेख केलेला आहे. ही कुलीन स्त्री, या स्त्रीचं आपल्या संसारामध्ये रममाण होण्याचं जे एक विश्व आहे महाराज, या विश्वामध्ये ती आणि तिचा पती, तिचं पतिव्रता असलेलं तो धर्म आणि त्या धर्मामध्ये तिचं असलेलं सगळं वागणं, चालणं, बोलणं, राहणं, या स्त्रीचं जे राहणं आहे हे कुलीन आहे, पतिव्रता आहे. ती 100% त्या आपल्या कुटुंबामध्ये 100% योगदान देते आहे. पतीशी जी एकरूप आहे, एकनिष्ठ आहे, जिला इतर कुठल्याही परपुरुषाचं, कुठल्याही ऐहिक वेगळ्या पुरुषाच्या संपत्तीचं ओढ नाही, वेड नाही, हाव नाही, अशी ती स्त्री आपल्या कुळाचार कुळधर्मानुसार व्यवस्थित आपलं संसार करते. अशी स्त्री याचा कुलीन स्त्री किंवा पतिव्रता स्त्री म्हणून ज्ञानेश्वरीमध्ये उल्लेख आलेला आहे. वर्षानुवर्ष जी संसार सांभाळते, वर्षानुवर्ष आपल्या इच्छा आकांक्षा ज्या असतात त्या पूर्ण होत न होत, मग त्या शारीरिक धर्माच्या इच्छा असतील, आर्थिक असतील, तुमच्या हौसमौजेच्या गोष्टी असतील, त्या गोष्टी नाही पूर्ण होत, हरकत नाही. त्या सगळ्या गोष्टींचा असलेला तिचा तो वेळेला त्याग किंवा त्या गोष्टी मिळाल्या नाहीत तरी मनावर असलेलं समाधान हे त्या पतिव्रता स्त्रीचं, कुलीन स्त्रीचं त्यागाचं एक रूपक आहे, एक प्रतीक आहे. महाराज, आता या सगळ्या गोष्टीला पुराणातली वांगी म्हणून हिणवलं जातं. त्याचं कारण असं आहे, स्त्रीला समान हक्क मिळाला पाहिजे, स्त्रीला समान नोकरीची संधी मिळाली पाहिजे, यात काहीही वावगं नाही, हे योग्यच आहे. समाजामध्ये स्त्री पुरुषांबरोबर त्या योग्यतेनेच राहिली पाहिजे. ज्ञानेश्वरी स्त्री पुरुषामध्ये भेद करत नाही, लिंगभेद ज्ञानेश्वरीला मान्य नाही. उत्तम पुरुष म्हटला म्हणजे ती उत्तम स्त्री आली आणि उत्तम पुरुष आला, कारण त्या दोघांमध्ये जे ब्रह्म आहे ते निर्भेळ आहे, ते सात्विक आहे. म्हणजे तो उत्तम पुरुष त्या स्त्रीमध्येही आहे आणि उत्तम पुरुष त्या पुरुषामध्येही आहे, असं ज्ञानेश्वरांनी, माऊलींनी आपल्या ज्ञानेश्वरीत सांगितलं आहे. त्याच्यामुळे लिंगभेद नाही, परंतु स्त्री जी कुलीन स्त्री आहे, जी स्वतःच्या मर्यादा ओळखून जगते, जी काहीही झालं, कितीही प्रलोभनं आली तरी आपला व्यभिचाराच्या मार्गावरती एकही पाऊल टाकत नाही, ही एक अधोरेखित केलेली एक अस्पष्टशी अत्यंत बारीक रेष आहे. महाराज, व्यवसायानिमित्त अनेक पुरुषांशी अनेक गोष्टींशी याचा संबंध येतो. संबंध आल्यानंतर प्रलोभनं समोर निश्चित येतातच, पण या प्रलोभनांना धुडकावून, या प्रलोभनांना अक्षरशः लाथाडून ज्यावेळेला स्त्री आपल्या केवळ धर्मासाठी, आपल्या कुटुंबासाठी त्याचा उदरनिर्वाह व्यवस्थित व्हावा, मुलांचं शिक्षण, मुलांचं असलेलं राहणीमान, आपल्या कुटुंबाचं राहणीमान एका चांगल्या पद्धतीमध्ये असावं याच्यासाठी ती स्त्री कष्ट करते, हा एक वेगळा विषय आहे महाराज. आणि ही स्त्री ज्यावेळेला या समाजात वावरते त्यावेळेला प्रलोभनं, व्यभिचाराची प्रलोभनं, आपला स्त्रीधर्म, पतिव्रता धर्म टाकून नको त्या मार्गाला जाण्याची प्रलोभनं तिच्यासमोर बऱ्याच वेळेला येत असतात महाराज. अशा प्रलोभनांना बळी पडणारी स्त्री ही कुलीन स्त्री नाही, पतिव्रता स्त्री नाही. महाराज, आजची जी संस्कृती आहे ना, ही पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करणारी आहे. पाश्चात्य देशात या सगळ्या गोष्टीला, कुटुंबवत्सल असणाऱ्या स्त्रीला, कुलीन स्त्रीला, पतिव्रता स्त्रीला या पाश्चात्य देशामध्ये हा मूर्खपणा मानला जातो. तुला वाटेल त्याबरोबर तुझं आपण, आपले आणि आपलं या नियमानुसार आपलं मापन, आपलं शरीर आपलं म्हटल्यानंतर, आपले म्हटल्यानंतर ते कोणाबरोबर शेअर करायचं आहे हा अधिकारही आपला झाला. ही पाश्चात्य संस्कृती सांगते. पाश्चात्य संस्कृती शरीरधर्माला, त्या भावनेला रोखण्याचं काम करत नाही, त्याचं उदात्तीकरण करते आणि शरीरधर्मावर आधारित वाटेल त्या परिस्थितीमध्ये वाटेल त्या गोष्टीचा हवा तसा त्या उपभोग घेण्याचा तो मार्ग ही पाश्चात्य संस्कृती आहे.
आजही पाश्चात्य देशांमध्ये मुक्त संसार आहे. मुक्त म्हणजे तुम्ही कोणाबरोबरही संसार करू शकता, कोणाबरोबरही तुम्ही शरीर संबंध ठेवू शकता, त्याला पाश्चात्य देशात बंदिस्तपणा नाही. आपल्याकडे पतिव्रता हा धर्म, कुलीन स्त्रीचा धर्म हा यासाठी आहे महाराज. याचा विचार तुम्ही खोलात जाऊन करणं गरजेचं आहे. ते वेळी नियमाचे वस्त्र नाठवे. एकदा का त्या स्त्रीला, एकदा का व्यभिचाराची तिला आवड लागली की नियमाचे वस्त्र नाठवे तिला या समाजाचे, या पतिव्रतेचे, या कुलीन स्त्रीचे नियम, जगण्याचे नियम तिला आठवत नाहीत. पुढील अधोगती लाज नेणवे, पुढे जी अधोगती येणार आहे ज्याच्यामुळे लाज ती सुद्धा तिला लाज वाटत नाही. या अधोगतीची समाज काय म्हणेल याची तिला लाज वाटत नाही. ती वाटेल त्या प्रकारे त्या व्यभिचाराच्या मार्गावर धावायला निघते. आणि करिता ती जे न करावे वेदू म्हणे, आणि ते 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 जे करते, जे वेदशास्त्र नाही म्हणतात ते ते सगळं ती करते. त्या स्त्रीला, मग ती स्त्री असेल किंवा तो पुरुष असेल, ही पाश्चात्य संस्कृती आपण जोपासावं किंवा आपण त्या मार्गावर जावं, त्याच्यातच आनंद आहे. ही आजच्या पिढीची मानसिकता आहे महाराज. आपल्या पुढच्या पिढीवर महाराज हेच संस्कार होत आहेत. आपली तरुण पिढी, तरुण मुली, तरुण मुलं ज्यावेळेला एखाद्या बारसमोर उभे असतात, आपण ज्यावेळेला एखाद्या ठिकाणी जातो, बाजारामध्ये जातो, त्यावेळेला अशा ठिकाणी असलेली एक गर्दी, फिरण्यासाठी आलेली गर्दी ज्यावेळेला बघतो, त्यांचे संवाद ज्यावेळेला कानावर पडतात, त्यावेळेला माझ्यासाठी ही दारू घे, माझ्यासाठी ती दारू घे, त्या ब्रँडचं नाव सांगायला चांगल्या चांगल्या घरातल्या मुली. असं नाही म्हणते महाराज, हे कीर्तन जरी प्रवचन जरी तुमच्या आमच्यातलं ज्ञान प्रगट करण्याचं असलं तरी या ओवीचा अर्थ समजावण्यासाठी ही आत्ताच्या परिस्थितीची मुलं, तरुण पिढी याचा विचार करणं महाराज गरजेचं आहे. ही तरुण पिढीतली ही तरुण मुलं, तरुणी अत्यंत चांगल्या सुशिक्षित घरातल्या शुक्रवार, शनिवार, रविवार एखाद्या फार्म हाऊसला, एखाद्या हॉटेलवरती जायचं, दारू प्यायची, हवी तसे नाचायचं, हवं तसं शरीराचं, आता उपभोगाचं शरीराचं साधन असं वाटेल तसं उपलब्ध झालेलं आहे. मूल न होण्याचं अनेक साधनं सर्रास इथे निर्माण झालेली असल्यामुळे त्या मार्गावर, त्या व्यभिचाराच्या मार्गावर संपूर्ण तरुण पिढी आज लिलया या पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करत चालली आहे. महाराज तुम्ही मला विचाराल की महाराज हरकत नाही, जातायत करतायत, त्याचं तुम्हाला त्या बाबतीत तुम्हाला या प्रवचनात बोलावंसं का वाटतं आणि तुम्ही फार कठोर का बोलता, इतकं तुम्ही कठोर वागता, कठोर बोलता असं का? ज्ञानेश्वरी महाराज करमणुकीचं साधन नाही.
ज्ञानेश्वरीमध्ये तुम्हाला विनोद, तुमची करमणूक ही कधीही होणार नाही. ज्ञानेश्वरी फक्त ज्ञान आहे आणि ज्ञान हे कठोर असतं, ज्ञान हे रोखठोक असतं, ज्ञान हे तुमच्या वाईट प्रवृत्तीवर बोट ठेवणारं असतं. चुकीच्या गोष्टी, चुकीचे मार्ग, या मनाला येणारे अनेक प्रलोभनांचे असलेले हे उमाळे, यांना फटके देण्याचं काम, या मनाला फटके देण्याचं काम ज्ञानेश्वरीतलं हे ज्ञान करतं, म्हणून ते आवडत नाही महाराज. काय हरकत आहे एकदा गेलं तर, काय हरकत आहे एकदा केलं तर, काय फरक पडतो महाराज? चूक. ज्ञानेश्वरी तुमच्या प्रत्येक गोष्टीला या जन्माचं पुनर्जन्माचं व्यसन घालते. त्याचं कारण असं आहे, एकमेव गोष्ट अशी आहे ज्ञानेश्वरीतली जी तुम्हाला एका ठराविक जन्माचा विचार, एक ठराविक या जन्मापुरता विचार सांगत नाही. महाराज, ज्ञान हे जन्मोजन्मीचं आहे, हजारो जन्मांचं ज्ञान आहे महाराज. हे एका जन्मापुरतं ज्ञान मर्यादित नाही. ज्याला ते नकोय त्यांनी या मार्गावर येऊच नाही. ज्ञानेश्वरी ऐकूच नका, तुम्हाला ते कळणारही नाही, कारण तुम्ही त्या मार्गावरच नाही महाराज. कारण ज्ञान घेण्यासाठी तुम्हाला त्या गोष्टीचा खोलात जाऊन अभ्यास करावा लागेल, आत्मसात करावी लागेल, त्याच्यावर चालावं लागेल, फार त्याग करावा लागतो महाराज. अनेक गोष्टींचा त्याग केल्याशिवाय ज्ञान प्राप्त होत नाही, कारण ज्ञान हे तुमच्या देहाला वळण लावतं, शिस्त लावतं या धर्मावर चालण्याचं. परमार्थ सहजासहजी अंगात उतरत नाही महाराज. नवीन मित्र, नवीन हॉटेल, नवीन पार्ट्या, मुलं या सगळ्या गोष्टीमध्ये इतकी गुंतून गेली आहेत. मुलींना लागलेलं हे व्यभिचाराचं वेड आहे महाराज. पण समजा महाराज, अशा गोष्टींमधून एखाद्या आईवडिलांना या फिरणाऱ्या उत्तम संस्कारित घरातल्या मुलीचे समजा बीभत्स व्हिडिओ जर बघावे लागले तर त्यासारखं दुर्दैव या जगात कुठलंही नाही महाराज. मग त्यावेळेला जर तुम्हाला ज्ञानेश्वर माऊलींच्या या ज्ञानेश्वरींनी प्रश्न केला, आता तू मला सांग, थोडंसं झालं तर काय झालं, थोडंसं फिरलं तर काय झालं, मग असं काय होतं? मग जर बीभत्स व्हिडिओ तुझ्या समोर आले, तुझ्याच मुलीचे जर बीभत्स व्हिडिओ तुला बघायला मिळाले तर मग तू त्याचं दुर्दैव तरी का मानतोस? मी जे पेरतोय ना तेच माझ्याकडे उगवणार आहे. ही जर साधी जर समज आपल्याला असेल, कुठल्याही वाईट स्त्रीला आपली मुलगी वाईट व्हावी असं वाटत नाही, कुठल्याही वाईट पुरुषाला आपला मुलगा वाईट वळणावर जावा असं वाटत नाही. पण त्यासाठी तुलाही त्या मार्गावर जावं लागेल, तुलाही शिस्त अंगी बाणवावी लागेल.
ते वेळी नियमाचे वस्त्र नाठवे, त्या नियमाचं वस्त्र, नियमाची शिस्त, ते नियम आठवत नाहीत. अधोगती लाज नेणवे, पुढे येणारी त्याच्यामुळे अधोगतीची लाजसुद्धा वाटत नाही. आणि करिता ती जे न करावे वेदू म्हणे. अशा स्त्रिया, अशा मुली ज्यावेळेला अशा वाईट मार्गावर जातात त्यांना रोखणं, त्यांना स्वतःला रोखण्यासाठी त्यांचं मन त्याला फटके देणारं कोणतरी हवं तर ती केवळ आणि केवळ महाराज ज्ञानेश्वरी आहे. केवळ आणि केवळ माऊलींचं ज्ञान तुम्हाला फटके देत राहतं मनाला प्रत्येक वेळेला, ज्या ज्या वेळेला व्यभिचाराच्या मार्गावर तुमचं पाऊल पडत असतं. पाहे पा शरीराची आगावा, जया लागी आले पांडवा, तो कार्यार्थू आगवा सांडून या. या शरीरामध्ये तुम्ही का आलात, कोणत्या कारणासाठी या शरीरात आलात, ते कार्य सोडून शरीर धर्मच तुम्ही अंगीकारलाय. केवळ शरीराचा उपभोग घेण्याचं एकमेव तुमच्यापुढे उद्दिष्ट ठेवून तुम्ही नको त्या मार्गावर धावताय, तुम्हाला तुमचा विसर पडलाय. जया लागी आले पांडवा, तो कार्यार्थू आगवा सांडून या. तो कार्यभाग सोडून तो परमार्थ, तो धर्म, तो पुनर्जन्मांचा असलेला फेरा, हा हजारो धर्म आहे तो. व्यभिचाराच्या स्त्रीला तुम्हाला वाईट वाटेल महाराज, पण या गोष्टीचा अभ्यास जर तुम्ही नीट केलात महाराज, तुम्ही मला वेगवेगळ्या पुरुषाची संगत करायची म्हणून जी स्त्रीने व्यभिचार केलाय, गाढविणीच्या जन्मा येते महाराज, कोड आलेल्या स्त्रीचा जन्म आहे. अहो घोण बघितली आहे का तुम्ही? ते वासनेचे जेवढे पाय अत्यंत गलिच्छ घाणेरड्या ठिकाणी घोण असते आणि तिला ते पाय जे असतात ना, ते असंख्य पाय असतात, ते सगळे पाय हे व्यभिचाराचे वासनेचे पाय आहेत महाराज. या वासनेच्या पायांचा त्या घोणीचा जन्म आहे. अत्यंत गलिच्छ महाराज, सांगवणार नाही तुम्हाला, ऐकवणार नाही, असे अत्यंत घाणेरडे घाणेरडे जन्म या पुनर्जन्माच्या फेऱ्यातनं तुम्हाला भोगावे लागतात. या स्त्रीच्या वाट्याला असे नको ते जन्म येतात महाराज, आणि ते जन्म भोगून एखाद्या वेश्या व्यवसायामध्ये गरज नसताना ज्या वेळेला जन्म होतो आणि तो करावा लागतो, तिचं दुःख तिलाच माहिती आहे महाराज. मग तुम्ही कुलीन घरात, अत्यंत संस्कारित घरात ज्यावेळेला स्त्री तिथे आलेली आहे त्यावेळेला तुम्ही व्यभिचाराच्या मार्गावर पाऊल ठेवताना 1 लाख वेळा विचार करायला पाहिजे. पण तो विचार करण्याआधी जर ज्ञानेश्वरी वाचली असेल तर पाऊल वाकडं पडेलच कसं महाराज.
पडणारच नाही. पाहे पा शरीराची आगावा, जया लागे आले पांडवा, तो कार्यार्थू आगवा सांडून या तो कार्यार्थू. त्या कार्याचा अर्थ सोडून नको त्या मार्गावर जाणारे इंद्रिय ग्रामीचे राजबिंदी, अहम ममतेचिया जल्पवादी, विकारांतरांची मांदी मिळवून या. इंद्रिय ग्रामीचे राजबंदी, तुम्ही केवळ आणि केवळ इंद्रिय सुखाच्या मागे लागलेला आहात, केवळ त्याच्याच साठी तुम्ही जगताय. अहम ममतेच्या स्वतःबद्दलची अतीव माया, या देहावरची अतीव माया, देह हे आवरण आहे, देह आच्छादन आहे, आतमध्ये ब्रह्म आहे. देहाचा कोणताही अस्तित्वाचा पुरावा या सृष्टीत कोणाचाही राहिलेला नाही. हे जर तुम्ही विसरलात तर तुमच्यासारखा जगातला महामूर्ख, महामूर्ख स्त्री, महामूर्ख पुरुष हे फक्त आणि फक्त तुम्ही असाल. आच्छादन आवरणाचं कौतुक करून जगू नका. हे विकारांतर सतत सगळे विकार घेऊन मनामध्ये हे सगळे विकार अंगावर लेपून तुम्ही जगताय. दुःख शोकांच्या घाई मारलियाची सेची नाही, हे सांगावया कारण काही जे ग्रासिले माया. सुख आणि दुःख नाही, केवळ दुःख आणि शोक हेच तुमच्या वाट्याला येणार. माझ्या तरुणपणाच्या एका वाटेवरती एक शेवटचं टोक असं आहे, ज्या ठिकाणी चेहऱ्यावर सुरकुती येते त्यावेळेला समाजामध्ये व्यभिचारी स्त्रीला, व्यभिचारी पुरुषाला केवळ आणि केवळ हेटाळणीच आयुष्यावर त्याला वाट्याला येते. सन्मानित स्त्री, कुलीन स्त्रीला जन्मभर सन्मान मिळतो. हा महाराज फरक आहे. देह जन्माला घालणं, देह माझा पुनर्जन्म गोणीच्या रूपात होणं, वेश्यावस्थेत होणं, गाढविणीच्या रूपात होणं किंवा गिधाडणीच्या रूपात, असले घाणेरडे जन्म येण्यापेक्षा चांगले जन्म जर मला मिळावेत असं जर वाटत असेल तर चांगल्या मार्गावर जाणंच महत्त्वाचं आहे. वेश्या संत झाल्या, वेश्यांनी तो मार्ग सोडून या गणिका म्हणायचे ते गणिका या मार्गावर आल्या, पांडुरंगाच्या भक्तीत रममाण झाल्या आणि त्यांचं संतरूप म्हणून समाजाने त्यांना डोक्यावर घेऊन नाचलं संत समाज. पण कधी? पांडुरंगाच्या भक्तीत आल्यावर, परमार्थाच्या मार्गावर आल्यावर. नाही तर किती आल्या ना किती जन्माला आल्या ना किती गेल्या त्याचं नाही महाराज, याचं अस्तित्व इथे नाही. म्हणून ते माते चुकले, एका चतुर्विध मज भजले, जे ही आत्महित केले वाढते गा, तो पहिला अर्थ म्हणजे महाराज एका चतुर्विध मज भजले, चारी बाजूने चारी गुणांनी हे केवळ मला भजले, जी ही आत्महित केले वाढते का. स्वतःच्या आत्म्याला ज्यांनी अंगीकारलं, आत्म्यावर ज्यांनी प्रेम केलं, आत्महित केले वाढते का.
चतुर्विध मज भजले. चतुर्विध याचा अर्थ केवळ आणि केवळ चारी बाजूनी माझंच ज्यांनी नामस्मरण केलं तो पहिला आर्त म्हणजे, दुसरा जिज्ञासू बोलीजे, तिचा अर्थार्थी जाणीजे ज्ञानी या चौथा. महाराज या ओव्या थोड्याशा अजून गहन विषयाकडे जातात. महाराज या समाजामध्ये असलेल्या सगळ्या गोष्टींचा विचार ज्यावेळेला तुम्ही कराल ना, त्यावेळेला तुम्ही एका उद्देशापर्यंत येऊन थांबाल की आज अत्यंत टोकाची जी भूमिका आहे ती आपल्याला या समाजाच्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी घेणं आपल्याला गरजेचं आहे. आणि ते जर तुम्ही आज जर घेऊ शकला नाहीत ना महाराज, तर या व्यभिचाराच्या या सागरामध्ये आपल्या कुटुंबातल्या व्यक्ती कधी वाहून गेल्या आहेत तुम्हालाही कळणार नाही. आपली स्त्री ज्यावेळेला वर्षानुवर्ष कष्ट करते, ज्यावेळेला एखाद्याची आई आयुष्यभर कष्ट करते, ती कष्ट केल्यानंतर 50 वर्ष केवळ इमाने इतबारे संसार केल्यानंतर ज्यावेळेला ती आपल्या मुलाकडून तुला अक्कल नाही का असा शब्द ऐकते, त्यावेळेला तिच्या मनाला होणाऱ्या वेदना या अपरिमित आहेत. हे ज्याला कळलं तो या ज्ञानेश्वरीचा खरा अभ्यासक ठरला. तिला काहीही येत नाही यापेक्षा तिला काहीही येत नसताना तिने तिच्या आयुष्यभराचं सगळं दिवसांचं असलेलं सगळं संचित तुझ्या वाट्याला टाकलं. त्या मुलांनी तो पतिव्रता धर्म, तो कुलीन स्त्रीचा धर्म, त्या जगलेल्या त्या मातेचा तो आनंदाचा जन्म आणि त्यागाचा जन्म ह्याला सलाम केला पाहिजे. कारण ते कष्ट, ते पतिव्रता धर्माचं ते असलेलं संचित तिला चांगल्याच कुटुंबात घेऊन जाणार आहे. तिचा सन्मान जगभरात होणार आहे, कारण ती त्या मार्गावरच आहे, तुझ्यासाठी त्या मार्गावर आहे. मुलांनी त्या आईला कधीही एका शब्दाने दुखवू नये, हे कारण आहे महाराज ज्ञानेश्वरीचं ऐकण्याचं. एका शब्दानेही दुखू नये, कारण तिचं सगळं संचित, सगळं आयुष्य तुझ्यासाठी तिने वाहिलंय. चांगल्या मार्गावर राहिली म्हणून तुझ्यासाठी होती. तीच जर वाईट मार्गावर गेली असती तर ती तुझ्यासाठी कशाला त्या घरात थांबली असती? ती कधीच तुला टाकून दुसऱ्या कोणाबरोबर तरी सहज त्यावेळेला निघून गेली असती ज्यावेळेला तू लहान होतास.
महाराज, पण तसं तिने केलं नाही. तिने तिचा संपूर्ण धर्म पाळला आणि तुझ्यासाठी ती 50 वर्ष आयुष्याची कष्ट करून तुझ्यासाठी तिने तिच्या सगळ्या प्रलोभनांचा त्याग केला. तिला तुला अक्कल नाही असं बोलणं महामूर्खपणाचं आहे. एक शब्दाने दुखवणं तू अयोग्य आहे. हे त्या मुलांनी लक्षात ठेवलं पाहिजे. महाराज, वेळ थोडा जास्तच झाला आहे. आपण पुढच्या प्रवचनामध्ये ते श्लोक बघूया. अजून या विषयावर बोलण्यासारखं बरंच काही आहे. हे चिंतन अजून पुढे जाईल. पण ज्या पतिव्रता स्त्री, ज्या कुलीन स्त्री आपलं कुटुंब आपल्या नवऱ्याकडनं मिळणाऱ्या गोष्टींमध्ये ज्या समाधानी आहेत, आपल्या नवऱ्याकडनं मिळणाऱ्या सुखामध्ये ज्या आनंदाने ज्यांनी संसार केला आहे, त्या सगळ्या भगिनींना, ज्या सगळ्या मातांना, ज्याने ज्ञानेश्वरीच्या बरहुकूम आपलं सगळं आयुष्य घालवलं आहे, त्या सगळ्या मातांना, सगळ्या त्या माऊली आहेत, त्यांच्या सगळ्यांमध्ये त्या माऊलींचा, ज्ञानेश्वरांचा, ज्ञानेश्वरीचा अंश आहे. त्या सगळ्यांना या प्रवचनाच्या माध्यमातून माझा हा शिरसाष्टांग नमस्कार. त्या प्रत्येक कुलीन स्त्रीच्या, पतिव्रता स्त्रीच्या पायाशी हा साष्टांग दंडवत. महाराज, आजचं प्रवचन ह्या त्या पतिव्रता, त्या कुलीन स्त्रीला मी समर्पित करतो आणि आजची ही सेवा, हे प्रवचन इथेच थांबवतो. महाराज, पुढच्या प्रवचनात नक्की भेटू. तोपर्यंत राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.